या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया At Post Marathi like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर At Post Marathi तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. bachukadu यांचं दोन दिवस नागपुरात aandolan चाललं. पहिल्या दिवशी त्यांनी रास्ता रोको केला, त्यानंतर दुसऱ्या दिवशी रेल रोकोचा इशारा दिला. त्यानंतर त्याच रात्री सरकारचे दोन प्रतिनिधी त्यांना भेटण्यासाठी आले आणि मुख्यमंत्र्यांसोबत काही चर्चा झाल्यानंतर त्यांना दुसऱ्या दिवशी मुंबईमध्ये बैठकीसाठी बोलावण्यात आलं. मुंबईमध्ये बैठकीसाठी बोलवण्यात आलं तेव्हापासूनच या विषयावर अधिक चर्चा व्हायला लागल्या की जी गोष्ट नागपूरला मान्य होऊ शकते त्यासाठी मुंबईला जाण्याची काय आवश्यकता आहे, या संदर्भातील अनेक प्रश्न तयार झाले. परंतु शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या आणि चर्चेची दारं आपल्याला उघडी करायची आहे आणि मुंबईत गेलं तर काही ना काही पदरात घेऊनच येऊ आणि काहीतरी मोठं पदरात घेऊन येऊ या आशेने हे सर्व नेते मुंबईला गेलेले होते. यामध्ये स्वतः bachukadu होते, राजू शेट्टी, रविकांत तुपकर, अजित नवले, क्षीरसागर हे सर्व पाच ते सहा लोकांची मंडळी सरकारला भेटण्यासाठी गेले. मुख्यमंत्र्यांसोबत त्यांची चर्चा देखील झाली. या दरम्यान त्यानंतर काहीतरी मोठं घडेल, काहीतरी मोठं हाती लागेल अशी आशा होती. ती तारीख ते घेऊन आले, फक्त तोंडी तारीख घेऊन आलेले आहेत. लेखी काहीतरी आपल्याला पाहिजे आहे, लेखी आश्वासन आणि ठोस आश्वासन पाहिजे आहे असं ते म्हणत होते, परंतु तसं काही झालं नाही. शासनाचा जो काही कार जी काल gr आलेला, त्या gr मध्ये कर्जमाफीचा एक शब्द सुद्धा नाही. त्याच पद्धतीनं तीस जून हे काही जे तारीख दिलेली आहे ही फक्त समिती, उच्चस्तरीय समिती आणि अहवाल सादर करण्याची आहे. यामध्ये देखील कर्जमाफी संदर्भात उच्चार नाही किंवा आम्ही तीस जून पर्यंत कर्जमाफीबाबत अभ्यास करू आणि कोणत्या निकषावर आम्हाला कर्जमाफी द्यायची आहे याचा देखील यामध्ये उल्लेख नाही. तसेच नऊ सदस्यीय जी समिती त्यांनी नेमण्यात आली, या नऊ सदस्यांमध्ये या शेतकरी समितीतील एकही नेता त्यामध्ये नाही किंवा एकही शेतकरी आंदोलक त्या समितीत नाही. त्यामुळे या समितीवर काय विश्वास ठेवणार? आणि अशा समित्या आतापर्यंत कित्येक समित्या बनल्या आणि त्याचे अहवाल आले, परंतु त्याचं अजूनही काहीच झालं नाही. परत तो समितीचा अहवाल आलेला आहे. अशाच पद्धतीची एक समितीची घोषणा, एका समितीची घोषणा मोझरी येथे बच्चू कडूंनी ज्यावेळी aandolan केलं होतं त्यावेळी देखील झालेली होती. मग त्या समितीचं आता काय झालं? जेव्हा जेव्हा आंदोलनं होतील तेव्हा तेव्हा नवीन समिती बनतील आणि शेतक-, शेतकरी आंदोलकांना वापस पाठवण्यात येतील का, अशी पद्धत नवीन सुरू झाली आहे का, हा प्रश्न या निमित्तानं पडत आहेत. तो जो काही gr आहे तो gr हा वाला gr आहे, दोन ते तीन पानांचा हा gr आहे आणि या gr चा विषय स्पष्टपणे या ठिकाणी दिला आहे. यामध्ये लिहिला आहे, शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासनास शिफारसी करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत. यामध्ये शासन शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी आणि त्याला कर्जमुक्ती किंवा तो कर्जाच्या विळख्यात अडकू नये यासाठी काय करायला पाहिजे यासाठीची शिफारस करण्यासाठीची ही समिती नऊ स्तरीय नऊ सदस्यीय समिती आहे आणि ही समिती आपला सहा महिन्याच्या आत सरकारला अ, अहवाल सादर करणार आहेत.
जे bachukadu पण म्हणत आहेत, मुख्यमंत्री पण म्हणत आहेत की तीस जूनची आम्हाला तारीख दिलेली आहे, मग तीस जूनचा उल्लेख कुठेच या gr मध्ये नाही आहे. या gr मध्ये फक्त सहा महिन्याचा उल्लेख आहे. या gr मध्ये असं म्हणलं नाही की तीस जून झाली किंवा तीस जून पर्यंत आम्ही कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी करू, निकष कोणते राहील ते नंतर चर्चेतून ठरवू, असं काहीच म्हणलेलं नाही आहे. या समिती या gr मध्ये फक्त तीस जून ही जी काही तारीख दिली आहे ती फक्त शिफारशी अहवाल या संदर्भात आहे आणि तो अहवालही कर्जमाफीचा नाही आहे, तो फक्त शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यासंदर्भातला आहे. शेतकऱ्यांचं जर का जीवनमान उंचवण्याचंच आहे तर या अगोदर देखील अनेक gr आणि अनेक समित्या, अनेक धोरणं आखल्या गेलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने केंद्र सरकारने दोन हजार सोळामध्ये उत्पन्न दुप्पट करण्यासाठी अशोक दलवाई यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती दोन हजार सोळामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करण्यासाठी. या समितीचं काय झालं? त्यानंतर शांता कुमार कमिटी दोन हजार चौदा पंधराला शेत केंद्र सरकारने केली होती, त्या समितीचं काय झालं? त्यानंतर स्वामीनाथन आयोग हमीभावासाठी दोन हजार चारमध्ये करण्यात आला होता, त्या समितीच्या अहवालाचं काय झालं? कृषी मूल्य आयोग एकोणीसशे पासष्ट पासून नेमलेला आहे, त्या आयोगाचं काय झालं? त्या आयोगाच्या ज्या काही शिफारशी आहेत, ज्या केलेल्या शिफारशी आहेत त्या पाळल्या जातात का? राज्य सरकारनं देखील हमी योजना, हमी भाव योजना पुनर्वलोकन समिती दोन हजार अठरामध्ये केली, त्यावेळी देवेंद्र फडणवीस स्वतः मुख्यमंत्री होते. त्यानंतर एम एस पी योजना अभ्यास व अंमलबजावणीसाठी सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला देखील एक gr काढला, तो आता आता gr काढण्यात आला. त्यानंतर कृषी उपाय मूल्य दृष्टिकोन ॲग्रिकल्चर व्हिजन दोन हजार तीस पर्यंत काय काय करता येईल शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी, यासाठीचं देखील धोरण याच सरकारने केलेलं आहे. आणि पुन्हा आता हा एक कालचा नवीन शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यासाठीचा एक gr आहे, यामध्ये कर्जमाफीचा कुठलाही उल्लेख नाही. असं जर आहे तर मग हे सगळे नेते मंडळी मुंबईला कशासाठी गेले, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण जी ज्या पद्धतीनं दोन दिवसापासून नागपूरला aandolan सुरू होतं, या आंदोलनाचं सर्व कव्हरेज देखील आम्ही At Post Marathi माध्यमातून तुमच्यापर्यंत आणलेलं आहे. आंदोलनाला धार होती, शेतकऱ्यांमध्ये आक्रोश होता आणि जोपर्यंत कर्जमाफीची घोषणा होत नाहीत किंवा ठोस असं काहीतरी पदरात पडत नाही तोपर्यंत शेतकरी माघार जाणार नव्हते, त्यांची पक्की भूमिका झालेली होती आणि ते bachukadu आणि या सगळ्या नेत्या मंडळीच्या मागं राहायला तयार होती. यासाठी दोन महिने लागले तरी चालतील अशी शेतकऱ्यांची भूमिका होती, शेतकरी लढायला तयार होते. मात्र यांनी काहीच पदरात न पाडता हे वापस कसे काय आले, यामागचं राजकारण काय आहे, काय सेटलमेंट झाली का, हे आता आता संशोधनाचा हा प्रश्न आहे. यामागे भरपूर प्रश्न होतील. त्यामुळं ह्या ही जी काही gr आलेला आहे आणि या जी आरवर हे लोक संतुष्ट कसे झाले हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. स्वतः मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री काल अमरावतीला येऊन गेले. अमरावतीला आल्यानंतर दोन ते तीन वाजतापर्यंत हे लोक अमरावतीला होते आणि अमरावतीला असताना हे मुंबईला काय येऊ शकले नाही. सर्व अधिकारी आणि मंत्री जर का मुंबईत असतात, परंतु नागपूर हे देखील उपराजधानीचं ठिकाण आहे आणि उपराजधानीच्या ठिकाणामध्ये येथे या ठिकाणी सर्व सुविधा आहे.
भलेही ते आंदोलनस्थळी जाऊन वाटाघाटी करू शकत नव्हते, परंतु रवी भवन आहे, रामगिरी आहे, मुख्यमंत्री निवास कार्यालय आहे, हैदराबाद हाऊस आहे, या सर्व ठिकाणी ते बैठक लावून त्या संदर्भातील निर्णय घेऊ शकत होते. परंतु त्यांनी नागपूरला हा निर्णय घेतलेला नाही, मुंबईला यांना बोलावून त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आला. त्याच पद्धतीनं जर का आता तीस जूनपर्यंत यांची वाटच बघायची आहे आणि सहा महिन्यांचा जर का यांना अवकाश दिलाच आहे तर तोपर्यंत बँका यांना शेतकऱ्यांना कर्ज वसुली करणार नाही किंवा कर्ज वसुलीसाठी तगादा लावणार नाही याची हमी सरकार देते का, किंवा त्या संदर्भातील gr सुद्धा सरकार काढणार आहे का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच पद्धतीनं जर का तीस जूनपर्यंत सरकारकडे कर्जमाफीचा निर्णय घ्यायचा आहे तर त्या तीस जून नंतर सरकारचे शेतकऱ्यांचे पेरणी लागतात, यावेळी खरी शेतकऱ्यांना पैशाची आवश्यकता असतात. तीस जून नंतर जर का सरकारने या कर्जमाफीमध्ये अनेक अटी टाकल्या, कर्जमाफी मिळाला जर का ऑगस्ट सप्टेंबर उजाडला तर शेतकऱ्यांना याचा फायदा होईल का? आणि कर्जमाफीचं तर सोडाच, या सगळ्या आंदोलकांवर गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. जवळपास दोन हजार आंदोलकांवर गुन्हे झाल्याची आज बातमी न्यूजपेपरला देखील आलेली आहे. त्यामुळं नक्की पदरामध्ये पाडून काय घेतलं आणि ज्या पद्धतीची भाषा सरकारची आहे त्याच पद्धतीची भाषा आता बच्चू कडूंची देखील आहेत. आम्ही लढलो, आम्ही आम्ही समाधानकारक आहेत आणि या संदर्भामध्ये आम्ही त्यांच्याकडून शब्द घेतलेला आहे आणि त्या शब्दाच्या बाहेर आता ते जाणार नाहीत. शब्दाच्या बाहेर जर जाणार नव्हते तर बच्चू कडूंना या आंदोलनाची गरजच पडली नसती. फडणवीसांनी शेतकरी कर्जमाफीचं जे आश्वासन दिलं होतं ते त्यांनी पाळलं नाही, त्याचसाठीच हे आंदोलन होतं. त्यामुळे जर का असा शब्द जर का त्यांना कालच्या बैठकीमध्ये तीस जूनचा दिला असेल तर त्या शब्दाला काय अर्थ राहणार आहे का? बच्चू कडूंना यावर खरोखरच विश्वास आहे का? ज्या पद्धतीने हे सर्व लोक मुंबईला गेले त्यानंतर परत आल्यानंतर या सगळ्या लोकांच्या भाषा बदललेल्या आहेत, त्यामुळं यामागे काही राजकारण आहे का किंवा हे सगळे शेतकरी नेते सरकारला घाबरले आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं शेतकरी आंदोलनातून पदरात काय पडलं, इतके सगळे लोक राज्यभरातून बच्चू कडूंच्या मागे जमलेले होते, त्या सगळ्यांचा अपेक्षाभंग झाला का, ते सगळे लोक समाधानी आहेत का? आता हे सर्व प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. त्यामुळं या प्रकरणी किंवा या सर्व आंदोलनानिमित्त नेमकी कर्जमाफी कशा पद्धतीनं होणार आहे, कर्जमाफीच्या निकषामध्ये कशा पद्धतीनं होणार आहे आणि कर्जमाफी आम्ही तीस जून पर्यंत देऊ अशा पद्धतीचा नवीन gr सरकारने आणला पाहिजे आणि त्यासाठी या नेत्यांनी सरकारकडे आता मागणी करायला पाहिजे की हा जो काही gr आला नऊ सदस्यीय समितीचा, हा एक gr वेगळ्या पद्धतीचा आहे, बैठक सुरू असतानाचा हा gr बाहेर आलेला आहे आणि या समितीमध्ये एकही शेतकरी आंदोलनातील नेता नाही आहे, सर्व सरकारीच अधिकारी आहे, त्यामुळे यामध्ये आंदोलनातील नेत्यांचा समावेश व्हायला पाहिजे. तसेच या gr मध्ये देखील नवीन gr काढून किंवा हा gr सुधारित करून यामध्ये तशा पद्धतीचा उल्लेख करण्यात पाहिजे की आम्ही सर शेतकऱ्यांची कर्जमाफी हे तीस जून पर्यंत करू अशा पद्धतीचा gr यायला पाहिजे. त्या पद्धतीचं लेखी आश्वासन नाही, हे फक्त सरकारने बच्चू कडूंना किंवा शेतकरी नेत्यांना दिलेलं तोंडी आश्वासन आहे, ज्याच्यावर आता जनता किती विश्वास ठेवणार हे महत्त्वाचं आहे. असं जर झालं नाही तर फक्त राजकारण, आंदोलन, कोणाची तरी राजकीय पोळी भाजणे, कोणाचं राजकीय पुनर्वसन करणे याच पुरते हे आंदोलन मर्यादित राहील आणि शेतकऱ्यांचा यावरून विश्वास उडेल, अशा देखीलची परिस्थिती या निमित्तानं होऊ शकते. ॲट पोस्ट मराठीनं सर्व व्हिडिओज, आंदोलनाचं कव्हरेज अतिशय उत्तमपणे केलेलं आहे. तुम्ही ॲट पोस्ट मराठीवर सर्व व्हिडिओज बघू शकता. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.